हे सरकार एस टी कर्मचाऱ्यांना काही सुद्धा देत नाही, संप करावाच लागेल, शेवटचा पर्याय हा संपच आहे असं एस टी कर्मचारी बोलत आहेत. कारण सरकार हे चालढकलपणा आणि वेळ काढूपणा करत आहे. कृती समितीला देखील वेड्यात काढण्याचं काम सरकारकडून केलं जात आहे. कारण वीस तारखेला बैठक होणार होती, वीस तारखेला बैठक झाली नाही आणि त्या बैठकीच्या नंतर कृती समितीकडून एस टी कर्मचाऱ्यांना असं सांगण्यात आलं की येत्या तीन दिवसामध्ये एस टी कर्मचाऱ्यांना काहीतरी निर्णयात्मक बैठक घेऊन मुख्यमंत्री साहेब घोषित करणार आहेत. परंतु ते तीन दिवसही निघून गेले, परंतु एस टी कर्मचाऱ्यांना काही सुद्धा मिळालेलं नाही. शेवटी एस टी कर्मचाऱ्यांच्या पदरात निराशाच आली आहे, म्हणून एस टी कर्मचारी आता संतापले आहेत. एस टी कर्मचारी बोलत आहेत, संपाशिवाय एस टी कर्मचाऱ्यांना पर्याय आता उरलेला नाही. संप करा आणि न्याय मागा हेच आता एस टी कर्मचाऱ्यांमध्ये चर्चा चालू आहे. सच्चिदानंद पुरीचा आजचा अन्नत्यागाचा दुसरा दिवस आहे. एस टी कर्मचाऱ्यांना सच्चिदानंद पुरी आझाद मैदान येथून हाक मारतोय, तुम्ही रजा घेऊ नका, गैरहजर राहू नका. ज्या दिवशी तुमची ऑफ आहे त्या दिवशी तुम्ही आझाद मैदान गाठून आपल्या सर्वांची एकी दाखवा. त्याशिवाय सरकारला घाम फुटणार नाही आणि एस टी कर्मचाऱ्यांची मागणी सुद्धा कळणार नाही. आणि एकटा कर्मचारी आपल्या सर्वांसाठी किती म्हणून लढेल याचा थोडा तरी विचार करा. आपल्या सर्वांच्या एकीची सध्या गरज आहे. आणि जर काही होतच नसेल आपल्याकडून तर अशा प्रकारचे बॅनर तरी डेपो समोर लावा, जेणेकरून सरकारला झळ पोहोचेल. खरं म्हणजे एस टी कर्मचाऱ्यांना संघर्ष केल्याशिवाय आता पर्याय उरला नाही. कारण गेल्या सात तारखेपासून कर्मचारी बघत आहेत की कशा प्रकारे वेळ काढूपणा सरकारकडून केला जातोय. सरकारला जर निर्णय घ्यायला लावायचा असेल तर संघर्ष हाच शेवटचा पर्याय. फक्त कृती समितीने तीन सप्टेंबरची तारीख ऑक्टोबर महिन्यात नेऊ नये, कारण कृती समिती आहे ती काहीही करू शकते. काल महामंडळाकडून एक पत्र काढण्यात आले, त्यात उल्लेख आहे की संघटनांनी आपल्या सभासदांची संख्या एस टी महामंडळाला कळवावी. याविषयी कर्मचारी बोलत असताना असे म्हटले की कोणत्याही एका संघटनेला मान्यता महामंडळाने देऊ नये. सर्वच एस टी कर्मचाऱ्यांचा या मान्यतेला विरोध आहे. जर एका संघटनेला मान्यता मिळाली तर निश्चितच मान्यता मिळालेली संघटना पुन्हा एकदा एस टी कर्मचाऱ्यांचं वाटोळं करेल, अशी अशी भीती एस टी कर्मचाऱ्यांमध्ये आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटते? एस टी कर्मचाऱ्यांना संघर्ष केल्याशिवाय पर्याय आहे का? कमेंट करून आम्हाला कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही एस टी कर्मचाऱ्यांचा आवाज उठवतोय. धन्यवाद.